नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. तुम्ही नेहमी शेंगदाण्याचा वापर करून त्याची चिक्की किंवा त्याचे लाडू बनवून खाल्ला असाल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्यापासून बर्फी कशी बनवायची. अगदी झटपट अशी ही बर्फी आहे ती तयार होते. शिवाय ही बर्फी ही पौष्टिक आहे, कारण ह्यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केला आहे. शिवाय इथं साखरेऐवजी मी इथं गुळाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. ही बर्फी आहे ती तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे शेंगदाण्याची बर्फी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2 वाटी शेंगदाणे घेतले. तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीचा वापर करून सगळं प्रमाण आहे ते घेऊ शकता. इथे गॅसची फ्लेम अगदी लो करून आपल्याला शेंगदाणे एकसारखं 2 ते 3 मिनिटं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याचे साल आहे ते पटकन निघतील. अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटांनंतर शेंगदाणा थोडासा फुटल्यासारखा दिसेल, त्यावेळी त्याचा कवर काढून बघायचा चांगला भाजला आहे की नाही ते. त्यानंतर गॅस बंद करून थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण त्याचे सगळे साल काढून घ्यायचे. आणि त्यानंतर मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे आपले भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालून घेतले. साल काढल्यामुळे आपली बर्फी ती छान अशी पांढरी शुभ्र होते. आणि मिक्सर बंद चालू करून आपल्याला असं जाडसर आपलं त्याचं पूड करून घ्यायचे. जास्त ही बारीक करू नका, नाहीतर शेंगदाण्याचं तेल सुटू शकतं. अगदी मिक्सर आहे ते बंद चालू करून आपल्याला थोडंसं बारीक रवाळ असं आपल्याला त्याचं कूट करून घ्यायचं आहे. आता बाकीचे साहित्य ते घालून घेऊया. 1 वाटी मी ते डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला मिल्क पावडर घ्यायचं आहे. मिल्क पावडर अगदी सहज आपल्या कोणत्याही किराणा दुकानात मिळू शकतं. अगदी 10 रुपयाला छोटं पाकिट येतं. आता सगळं साहित्य ते कुटामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपलं बर्फीचं मिश्रण आहे ते तयार झालं आहे. कुठेही गाठी ठेवू नका. आपलं मिश्रण आहे ते तयार झालं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करायची आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये एक अर्धी वाटी तूप घालून घेतलंय. तूप आहे ते वितळलेलंच घाला. आता तूप थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 2 वाटी चिरून घेतलेला गूळ घालून घेतलाय. अगदी सोपं प्रमाण आहे. 2 वाटी शेंगदाण्यांना 2 वाटी गुळाचा वापर करायचा आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी लो करून फक्त गूळ वितळूपर्यंतच आपल्याला वाट बघायची आहे. जास्त वेळ गूळ गरम केला तर ते घट्ट असं मिश्रण त्याचं तयार होईल. त्यामुळे अगदी वितळूपर्यंतच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता गूळ आहे तो सगळा तुपामध्ये चांगला मिक्स झालेला आहे, विरघळलेला आहे. आता गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आणि गॅस बंद करूनच आपल्याला आपलं बर्फीचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे.
आता मी पूर्ण मिश्रण आहे ते गुळाच्या पाकात घालून घेते व एकसारखं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते ही रेसिपी. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे, त्यामुळे आपलं टेस्ट आहे ते अगदी मस्त येते. डेसिकेटेड कोकोनट वापरल्यामुळे त्याचा स्वाद तर अगदी मस्त येतोच, त्याचनुसार त्याचं बाइंडिंगही अगदी छान येतं. आता हे मिश्रण आहे ते मी तूप लावलेले एका ताटीमध्ये घालून घेते. आता वाटीला थोडंसं तूप लावून पूर्ण मिश्रण आहे ते ताटीमध्ये पसरून घ्यायचं आहे. बर्फीमध्ये मिल्क पावडर घातल्यामुळे स्वाद तर चांगला येतोच, त्याचबरोबर बर्फी एकदम सॉफ्ट अशी बनते. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही काजू थोडेसे मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता. आता तयार बर्फीवर मी थोडंसं बदामाचे काप आहेत ते कापून घातले. वाटीने थोडंसं हलकंसं प्रेस करायचं. थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण बर्फी आहे ती कट करून घेऊया. मी तर डेकोरेशनला थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या घालून घेतले. अगदी सॉफ्ट आपली ही बर्फी आहे ती तयार होते आणि लहान मुलांना ही नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. शिवाय कोणतेही जास्त कष्ट न करता अगदी झटपट आपली बर्फी आहे ती तयार होते. तुम्हाला एक बर्फी आहे ती मोडून दाखवते. अगदी मस्त अशी ही आपली ही बर्फी, जास्त गोडही नाही किंवा जास्त सपकही नाही, अगदी मस्त अशी तयार झाल्या. अगदी सोपं प्रमाण आहे. 2 वाटी शेंगदाण्यासाठी 2 वाटी गूळ, अर्धी वाटी तूप, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि अर्धी वाटी मिल्क पावडर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.